राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. आपल्या घरातला कोणीतरी एक व्यक्ती गेल्याची प्रत्येकाची भावना आहे. त्यांचे राजकीय विरोधक सुद्धा आपले अश्रू थांबू शकलेले नाही. दादांचं जाणं ही महाराष्ट्रासाठी मोठी हानी आहे. आता दादांचा अंत्यसंस्कार झाल्यानंतर जेव्हा खरा ओरिजिनल रिपोर्ट समोर आला आहे, तो पाहून राज्यातील सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. ज्यावेळी अनुभवी पायलटने नेमकं विमानामध्ये काय चूक झाली होती ज्यामुळे हा अपघात झाला, पायलटने कोणती चूक केली त्यामुळे हा अपघात घडून आला आहे, यामागे कोणाचा हात असू शकतो का, कोणत्या बड्या नेत्याचं हे प्लॅनिंग असू शकतं का, याबद्दल सर्व आता खुलासा या ठिकाणी झाला आहे. कारण हे काही पहिल्यांदा घडलेलं नाही, याआधी सुद्धा घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत. त्यात अनेक महत्त्वाच्या व्यक्ती आपण गमावून बसलेलो आहोत, त्या आपल्याला सोडून गेलेल्या आहेत. नेमकी काय चूक घडली की काळानं हा आपल्या दादांचा जीव घेतला? त्या शेवटच्या मिनिटामध्ये नेमकं विमानामध्ये काय घडलं की पायलटला हा अपघात टाळता आला नाही, ही सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. विमानामध्ये एक ब्लॅक बॉक्स होता. त्या ब्लॅक बॉक्समध्ये सर्व काही माहिती साठवली जाते. असं की विमानामध्ये जे कोणी व्यक्ती आहेत ते काय बोलतात, त्यांना कोणाचा कॉल येतो, तसेच नेमकं अपघात कशामुळे झाला की सर्व माहिती त्या ब्लॅक बॉक्समध्ये असते. आता प्रत्येकाला वाटतं की ब्लॅक बॉक्स स्फोट झाल्यानंतर खराब होतं का किंवा काय होतं का, तर लक्षात ठेवा, ब्लॅक बॉक्सला असं बनवलं जातं की कितीही मोठा स्फोट झाला तरी सुद्धा या ब्लॅक बॉक्सला काही सुद्धा होत नाही. विमानाच्या कंपन्यांनी प्रत्येक विमानामध्ये एक ब्लॅक बॉक्स बनवला जातो, जेणेकरून अपघात झाल्यानंतर नेमका अपघात हा कोणी घडवून आणला का, खरंच अपघात झाला हे ब्लॅक बॉक्समध्ये साठवून ठेवलेलं असतं. हा ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट या ठिकाणी आज आलेला आहे, त्यामुळे खरी ओरिजिनल माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. अपघात होण्याच्या शेवटच्या त्या 12 मिनिटामध्ये लँडिंगच्या वेळी नेमकं काय घडलं आणि घटनास्थळावरून आता जो ब्लॅक बॉक्स सापडला आहे या ब्लॅक बॉक्समधून या अपघाताचं नेमकं अचूक कारण शोधलं जाणार आहे. हा ब्लॅक बॉक्स नेमका काय असतो, त्यात काय काय असतं, तुम्हाला पुढच्या काही मिनिटांमध्ये मी सविस्तर सगळं समजावून सांगतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मनाला चटका लावणारी बातमी सकाळी 8 ते 8:30च्या सुमारास प्रत्येकाने पाहिली, तेव्हा सकाळी कोणाच्याही डोळ्यावर विश्वास बसला नाही की आपले दादा आपल्यातून सोडून गेले. बारामती जवळ असलेल्या विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबईहून बारामतीकडे गेले हे खाजगी लिअरजेट 45 हे विमान धावपट्टीच्या अगदी बाजूला असलेल्या शेतामध्ये कोसळले. या अपघातामध्ये अजित पवार यांच्यासह एकूण 5 जणांचा मृत्यू झालाय. यात कोण कोण होतं तर 2 क्रू मेंबर्स, पायलट आणि को पायलट, एक पर्सनल यांच्या सिक्युरिटी ऑफिसर होता आणि एक अटेंडंट असे हे 5 जण यामध्ये होते. विमान रनवेवरती पोहोचायला काही सेकंद बाकी होते. विमान पूर्णपणे रनवेवर उतरण्याच्या तयारीत होतं, मात्र लँडिंग होत असतानाच काही कळायच्या आतच क्षणात सगळं उद्ध्वस्त झालं. विमान रनवेच्या अगदी जवळ पोहोचलं होतं. धावपट्टीवरती उतरायला फक्त 100 मीटर राहिलेलं होतं, मात्र तिथे पोहोचण्याच्या काही सेकंद आधीच विमान दुसरीकडे कोसळलं आणि त्या विमान पेड घेतला क्षणात विमानाचे तुकडे तुकडे झाले. अजित पवारांच्या विमानाने सकाळी 8 वाजून 18 मिनिटांनी पहिल्या विमानाने बारामतीपासून 30 ला संपर्क साधला.
बारामती
महिलावरून पुढचा कॉल केलेला होता. अपघातग्रस्त विमानाचा क्रू हवामान आणि दृश्यमानतेबद्दल विचारले तेव्हा एटीसीने त्यांना माहिती दिली. हवा शांत होती आणि दृश्यता जवळपास 3000 मीटर होती. त्यानंतर विमानाला रनवेवरती उतरण्याची सूचना दिली, परंतु रनवे दिसत नव्हता. त्यामुळे पहिल्या प्रयत्नात विमान गो अराउंड करण्यात आलं, म्हणजेच विमानानं पुन्हा एक गिरटी घातली. गो अराउंड नंतर विमानातील पायलटने एटीसीला रनवे अजून दिसत नाही असं सांगितलं. त्यानंतर काही सेकंदातच रनवे दिसलं असं पायलटने पुन्हा एकदा सांगितलं. सकाळी 8 वाजून 43 मिनिटांनी रनवे 11 वरती उतरण्याची परवानगी त्यांना देण्यात आली. त्यानंतर वैमानिकांनी 12 मिनिटांनी दुसरा प्रयत्न केला, पण त्यावेळी विमानाचा वेग तास 260 किलोमीटर इतका प्रचंड होता. सामान्यतः लँडिंगसाठी आवश्यक असणाऱ्या वेगापेक्षा हा वेग अधिक होता. दुसऱ्या प्रयत्नात देखील धावपट्टी स्पष्ट न दिसल्याने वैमानिक शेवटच्या क्षणी लँडिंग रद्द करून विमान पुन्हा हवेमध्ये नेण्याचा प्रयत्न केला. तज्ज्ञांच्या मते काय आहे की विमान पुन्हा हवेत नेताना म्हणजे टेक ऑफ ते सहसा 5 अंशाच्या कोनामध्ये केलं जातं. त्या 5 अंशाच्या कोनात ते वर नेलं जातं. मात्र वेग प्रचंड असल्याने विमान 16 अंशाच्या कोनामध्ये अचानक वर नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे विमानाला हवेमध्ये स्थिर राहण्यासाठी लागणारे आवश्यक असणारे लिफ्ट, ज्याला आपण शक्ती म्हणतो, ती मिळाली नाही. यावेळी पायलटने मेडे कॉल केला, पण तेवढ्यात विमानाचे संतुलन बिघडून ते थेट जमिनीवरती कोसळलं. एटीसीने रनवे 11च्या होल्डच्या जवळ एक मोठा धमाका झाल्याचं पाहिलं आणि तोपर्यंत सगळं संपलं होतं. त्यानंतर आपत्कालीन यंत्रणा तत्काळ घटनास्थळी पोहोचल्या. डीसीजीएच्या सूत्रानुसार हे टेबल ड्रॉप रनवे लँडिंगच्या दरम्यान विमान रनवेला कडेला कोसळलं. सुमारे 100 फूट उंचीवरती विमानाचा तोल गेला. रनवेपर्यंत पोहोचण्याच्या आधीच विमान जमिनीवरती कोसळलं होतं. अपघाताच्या वेळी बारामती विमानतळावरती दाट धुकं होतं आणि दृश्यमानता देखील खूप कमी होती. हे विमान मुंबईहून बारामतीला आलं होतं आणि तिथून पुन्हा एकदा मुंबईला जाणार होतं. त्यामुळे या विमानामध्ये परतीच्या प्रवासासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी लागणारे 1.1 टन म्हणजे सुमारे 1400 लिटर इंधन शिल्लक होतं. विमान जमिनीवरती आदळलं आणि या इंधनाचा आगीचा भीषण डोम उसळला, ज्यामुळे विमानातील कोणालाही बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. बारामती विमानतळावरील सर्वात मोठी त्रुटी म्हणजे तिथे असलेल्या इन्स्ट्रुमेंटल लँडिंग सिस्टीम आयलस यांचा अभाव होता की यंत्रणा खराब हवामानामध्ये किंवा धुक्यामध्ये विमानाला रेडिओ सिग्नलद्वारे धावपट्टीच्या रेषेत आणण्याची मदत करते. ही सुविधा त्या ठिकाणी नव्हती आणि यामध्ये वैमानिकाला केवळ स्वतःच्या डोळ्यांनी पाहूनच लँडिंग करावं लागत. परिसरात असलेल्या टेकड्या आणि धुक्यामुळे दृश्यमानता अचानक कमी झाली आणि आयलस नसल्याने वैमानिकाची दिशाभूल झाली. आता फॉरेन्सिक टीमच्या हाती अपघातग्रस्त विमानाला ब्लॅक बॉक्स सापडल्यामुळे हा अपघात नेमका कसा झाला आहे आणि का झाला आहे याची अचूक माहिती मिळणार आहे. या विमान अपघातामध्ये सर्वजण म्हणजे 5च्या 5ही जण मृत्युमुखी पडल्यामुळे ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून हा अपघात तपास करता येणं शक्य आहे. आता हा ब्लॅक बॉक्स म्हणजे नेमकं काय, तर प्रत्येक विमानाच्या ब्लॅक बॉक्समध्ये दोन अत्यंत महत्त्वाची उपकरणं असतात. पहिलं असतं फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजे FDR.
हे उपकरण विमानाच्या तांत्रिक हालचालीच्या नोंदी ठेवतात, जसं की विमानातील गती, स्पीड, उंची, अल्टिट्यूड, इंजिनच्या स्थिती, पायलटनं केलेले कंट्रोल इनपुट्स, ऑटो पायलट चालू बंद स्थिती आहे की नाही आणि अपघाताच्या काही सेकंद आधी विमानामध्ये नेमकं काय झालं याचा अचूक डेटा यामध्ये साठवलेला असतो. दुसरं उपकरण आहे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, CVR. हा भाग पायलटच्या कॉकपिटमधला जो आवाज आहे तो रेकॉर्ड करत असतो. त्यामध्ये पायलट आणि सह पायलट यांच्यामध्ये जे कन्व्हर्सेशन आहे, संभाषण आहे, ते रेकॉर्ड होत असतं. एअर ट्रॅफिक कंट्रोल सोबतच्या ATC सोबतचा जो संवाद आहे तो रेकॉर्ड होत असतो. अलार्म, चेतावणीचा आवाज, अपघाताआधीची गडबड, तणाव, गोंधळ यामध्ये सगळं रेकॉर्ड होत असतं. टेक्निकल चूक आहे की मानवी चूक आहे हे तपासण्यासाठी हे उपकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हा अपघातग्रस्त विमानाचा जो ब्लॅक बॉक्स आहे तो आता सापडलेला आहे. फॉरेन्सिक टीम याचा तपास करते. यामुळे अपघाताचा नेमकं कारण लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. ब्लॅक बॉक्स हा एक चमकदार नारंगी रंगाचा असतो. विमान खाक झालं तरी देखील ब्लॅक बॉक्सला काही होत नाही, कारण तो त्यासाठीच बनवलेला असतो. काही झालं तरी त्याला काही होत नाही. प्रत्येक व्यावसायिक विमानामध्ये असे दोन रेकॉर्डर असतात, जे मजबूत आवरणामध्ये ठेवलेले असतात आणि त्यालाच ब्लॅक बॉक्स म्हणतात. स्फोट, आग, पाण्याचा दाब असलेले किंवा उच्च वेगाने होणाऱ्या अपघाताचं देखील हे सुरक्षित राहतात. यामध्ये नक्की काय झालं आहे, म्हणजेच वैमानिकाची चूक आहे की नेमकी कुणाची चूक आहे, संपूर्ण माहिती या ब्लॅक बॉक्समध्ये मिळते. त्यामुळे हा ब्लॅक बॉक्स संपूर्ण ठिकाणी असतोय. पण या ब्लॅक बॉक्समध्ये नेमकं काय आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा.